नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वालाच्या शेंगाची भाजी. तुम्ही म्हणाल वालाच्या शेंगाची भाजी तर आम्ही नेहमीच बनवतो, तुम्ही बनवतही असाल, पण आज मी तुम्हाला माझी पद्धत सांगणार आहे. कारण ही भाजी फक्त आपण तेलावर परतून करणार आहोत, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. पण माझ्या पद्धतीने एकदा भाजी बनवली तर बोट चाखून खाणार एवढं मात्र नक्की सांगते. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. ही भाजी कशी तयार करायची ते आज बघूयात. त्यासाठी घराशेजारीच लावलेल्या वेलावरच्या वालाच्या शेंगा तोडून घेतल्या. भाजीसाठी या शेंगा निवडून घेऊयात. त्यासाठी यामधील एक शेंग घेऊन त्याचा मागचा आणि पुढचा भाग असा कट करून दोऱ्यासारखा भाग जेवढा निघल तेवढा काढून घ्यायचा आणि या शेंगाचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा असे. आणि शेंग जर खूप जाड असेल ना तर त्या शेंगेमधील सोले काढून घ्यायचे. याच पद्धतीने मी सर्व शेंगा निवडून घेणार आहे. हे बघा, सर्व शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत. यानंतर काय करायचं, या सर्व शेंगा एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. या शेंगा व्यवस्थित भिजतील इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. या पाणी घालून ठेवलेल्या शेंगा अर्धा ते पाऊण तास अशाच भिजत ठेवायच्या. हे बघा, तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर या शेंगा मस्त अशा फुगल्या आहेत. आता या शेंगामधील पाणी काढून टाकून या शेंगा चाळणीवर निथळून घ्यायच्या. परत या शेंगावर स्वच्छ पाणी टाकून या शेंगा चाळणीमध्ये निथळत ठेवायच्या. भाजी तयार करण्यासाठी आपण वळूयात आता गॅसकडे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. भाजीसाठी मी 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. यासाठी अर्धा चमचा मोहरी मी तेलामध्ये टाकून घेतली आहे. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ताही तेलामध्ये छान असा तळला गेला की लगेच यामध्ये चाळणीवर निथळून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घ्यायच्या. या शेंगा सतत हलवत 2 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायच्या.
2 मिनटं तेलामध्ये परतल्यानंतर यामधील एक शेंग घेऊन आपण चेक करूयात. बोटाने अशी दाबल्यानंतर स्मॅश होते का हे बघायचंय. थोडीशी शेंग बाकी आहे, परत 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. 1 मिनिटानंतर परत आपण चेक करूयात. हे बघा, बोटाने दाबल्यानंतर ही शेंग दबल्या जातीये. 80% शेंग शिजल इतपत ही परतून घ्यायची आहे. हे बघा, दाबल्यानंतर ही सहज दबल्या जातीये, ही शेंग तयार झाली आहे. आता या शेंगेमध्ये मसाले टाकून घ्यायचे. त्यासाठी या ठिकाणी मी 2 चमचे मसाला घेतला आहे. मी कांदा लसूण मसाला घेतलाय, तुमच्याकडं जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे टाकल्यानंतर परत एकदा परतून घ्यायचं. 1 मिनिटभर परत परतून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाले शेंगेला व्यवस्थित लागतील. यानंतर भाजीची चव वाढवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा ओला नारळ खोवून घेतला आहे. तसे तर तुम्ही जाडसर शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता, पण जर ओला नारळ टाकला ना त्याची चव खूप वाढते. ओला नारळ टाकल्यानंतर परत हे मिनिटभर परतून घ्यायचं. परत शेवटी यामधील एक शेंग घेऊन आपण चेक करून बघूयात. हे बघा, बोटाने अशी दाबल्यानंतर व्यवस्थित अशी स्मॅश होतीये, म्हणजे आपली भाजी पूर्णपणे तयार झाली आहे. भाजी तर तयार झाली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. व्यवस्थित असं मिक्स केलं की आपली वालाच्या शेंगाची भाजी ही तयार झाली आहे. भाजी शिजण्यासाठी आपण कुठेच पाण्याचा वापर केलेला नाही. शेंगा अगोदरच भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे फक्त तेलावर परतूनच ही भाजी आपण तयार केली आहे. तयार झालेली भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेतेय. खरं सांगायचं तर या वालाची शेंगाची भाजी ही खूप छान लागते, फक्त ती तुम्ही कशी करता यावर सगळं काही अवलंबून असतं. तुम्ही पण एकदा ओलं खोबरं वापरून या पद्धतीने या वालाची शेंगाची भाजी करून बघा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करायला मात्र विसरू नका.